24 ऑक्टोबर 2025, साताऱ्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील एक सकाळ. नेहमीप्रमाणेच कामाची लगबग, रुग्णांची गर्दी आणि डॉक्टरांची धावपळ सुरू होती. पण त्या दिवशी रुग्णालयात एक अशी बातमी आली जिच्यानं महाराष्ट्रातील प्रत्येक वैद्यकीय कर्मचाऱ्याचे मन हादरले. ती बातमी म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे मधुदीप या हॉटेलमधील रूममध्ये दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 7 वाजून 15 मिनिटांनी मृत अवस्थेत सापडल्या. डॉक्टर संपदा मुंडे एक मेहनती, तडफदार आणि कामाबद्दल प्रामाणिक डॉक्टर होती. ती बीड जिल्ह्यातील मूळ रहिवासी होती. अतिशय मेहनतीनं तिनं इथपर्यंत प्रवास केला होता. तिने वैद्यकीय शिक्षणानंतर शासन सेवेत प्रवेश केला आणि फलटण येथे सरकारी हॉस्पिटलमध्ये तिची नियुक्ती झाली होती. तेव्हा डॉक्टर संपदा बनकर कुटुंबियांच्या घरी भाड्यानं रूम घेऊन राहू लागली. अतिशय घरच्यांप्रमाणे तिची त्या कुटुंबाशी ओळख झाली होती. हसून खेळून ती तिथे राहत होती. वेळेवर आपल्या ड्युटीवर जात होती. तेव्हाच तिची ओळख त्या बनकर कुटुंबातील मुलाशी म्हणजेच प्रशांतशी झाली. प्रशांत बनकर हा उच्च शिक्षित युवक होता आणि कामानिमित्त तो पुण्यात राहायचा. पण कधी कधी सुट्ट्यांमध्ये तो घरी यायचा आणि तेव्हाच त्यांची ओळख ही प्रेमात बदलली होती. डॉक्टर संपदा आणि प्रशांत बनकर यांच्यात प्रेमसंबंध तर होते, पण कधी कधी त्यांच्यात भांडणही व्हायचे, म्हणून त्या दोघांचाही ब्रेकअप झाला होता. पण काही महिन्यांपूर्वी प्रशांत आजारी पडल्यानं तो पुन्हा घरी आला आणि डॉक्टर संपदानेच त्याच्यावर उपचार केला. तो बरा झाला, पण त्यांच्यात त्या काळात पुन्हा जवळीक निर्माण झाली आणि दिवाळीमध्येच डॉक्टर संपदाने प्रशांतला लग्नासाठी मागणी घातली. त्याला मेसेजवर आपण लग्न करू म्हणून सांगितले, पण प्रशांतनं तिच्यासोबत लग्न करण्यास नकार दिला आणि यामुळे डॉक्टर संपदा खूप जास्त टेन्शनमध्ये होती. वारंवार त्यांच्या त्या गोष्टींवरून वादही होत होते. पण डॉक्टर संपदाच्या टेन्शनचं कारण फक्त प्रशांतच होता की दुसरं कोणी याचा अंदाज कुणालाही नव्हता. अलीकडच्याच काही महिन्यात ती कामात गुंतलेली दिसायची, पण मानसिक तणावाखाली जास्तच राहायची. पण त्याचं कारण काय कुणाला माहिती नव्हतं. खरं तर त्या घटनेच्या दिवशी संपदा आणि प्रशांत या दोघांमध्येही रात्री दिवाळीचे फोटो काढण्यावरून वाद झाला होता आणि त्यामुळे ती रागानेच घराशेजारील असणाऱ्या मंदिरात निघून गेली होती. पण प्रशांतच्या कुटुंबाने तिची समजूत काढली, पण तरीही त्या रात्री 1:30 वाजता ती आपली स्कूटर घेऊन हॉटेलमध्ये पोहोचली. आपल्याला बीडला जायचं आहे, उशीर झालाय, रूम पाहिजे म्हणून तिनं सिक्युरिटी गार्डला सांगितलं. तिला रूम दिला गेला. 2 दिवसांसाठी तिनं तिथं रूम बुक केला. रूममध्ये पोहोचल्यानंतर तिनं प्रशांतला अनेक वेळा फोन केले. मी आत्महत्या करेन असे मेसेजही डॉक्टर संपदाने प्रशांतला पाठवले. त्या हॉटेल रूममधले फोटो पाठवले, पण प्रशांतनं काहीही उत्तर दिले नव्हते. लग्नाला नकारच तो देत राहिला. संपदा खूप जास्त टेन्शनमध्ये होती.
ती प्रशांतवर एकतर्फी प्रेम करत होती असंच जणू तिला वाटू लागलं. त्यातली त्यात अजून काही दुसरं टेन्शन तिला छळत होतं आणि म्हणून ती खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेली. इकडे एक दिवस पूर्ण झाला तरीही डॉक्टर संपदा मॅडम दरवाजा उघडत नाही म्हणून हॉटेल मॅनेजरनं आपल्याकडे असणाऱ्या चावीनं खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा त्यांना धक्काच बसला. डॉक्टर संपदा फॅनला फाशी घेतलेल्या अवस्थेत होती. पूर्ण हॉटेल स्टाफ गडबडला. तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती देऊन तिथे बोलवण्यात आलं. डॉक्टर संपदाने आत्महत्या केली अशी सर्वत्र चर्चा झाली, पण मुलीनं आत्महत्या नाही तर तिचा खून केला गेला, तिची हत्या झाली असा आरोप तिच्या घरच्यांनी लावला. डॉक्टर संपदाच्या हातावर मृत्यूनंतर काही शब्द लिहिलेले आढळले. जणू तिनं एक सुसाईड नोट हातावर लिहून ठेवली होती, ज्यात तिनं मृत्यूला जबाबदार असणाऱ्या दोन पोलीस अधिकाऱ्यांची नावे स्पष्टपणे नमूद केली होती. माझ्या मरणास पोलीस निरीक्षक gopal badne जबाबदार आहे, ज्यानं 4 वेळा माझ्यावर केले. तसेच prashant bankar याने ही मागच्या 4 महिन्यांपासून माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला. तर संपदाच्या हातावर लिहिलेल्या या 25 शब्दांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या घटनेनं केवळ वैद्यकीय क्षेत्रच नव्हे तर संपूर्ण जिल्हा पोलीस दल हादरले आहे. बॉडी ताब्यात घेऊन हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आली. शवविच्छेदनाच्या अहवालात रात्रीच्या 1:30च्या सुमारास तिनं आत्महत्या केली हे समजले, पण अनेकांनी ही हत्या असल्याचे आरोप केले, कारण मृत्यूनंतरही डॉक्टर संपदाचा मोबाईल व्हॉट्सअप चालू होतो असा आरोप तिच्या घरच्यांनी केला आहे. कामात अत्यंत कुशल, 24 तास ड्युटी करून 24 तास अभ्यासासाठी ऑफ sampada munde घेत असत. हेच नाही तर आतापर्यंतच्या काळात एकाही रुग्णाने sampada munde यांची तक्रार केलेली नव्हती. मात्र अचानक याच डॉक्टर संपदा मुंडे यांनी हातावर एक नोट लिहित आयुष्याचा शेवट घेतला. मात्र तिच्या आत्महत्येनंतर अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केली जात आहेत. असंख्य प्रश्नांची उत्तरही ती मागे ठेवून गेली आहे. पोलीस चौकशी दरम्यान काही जण म्हणाले ही आत्महत्या नाही, ही हत्याच आहे. तर काहींनी सांगितलं संपदाला सतत मानसिक त्रास होत होता. मृत्यूच्या काही दिवसांपूर्वी तिच्या कुटुंबियांनी सांगितलं की संपदा काही कामाशी संबंधित तणावात होती. काही दबाव, काही फोन कॉल्स आणि काही संशयास्पद वर्तन तिला अस्वस्थ करत होतं, पण तिचं चिंतेचं कारण आम्हाला समजलं नाही. gopal badne पोलीस उपनिरीक्षक यांना अटक करण्यात आली आहे. तसेच prashant bankar यालाही पुण्यातून अटक करण्यात आली आहे आणि या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. अजून कायदेशीर निकाल किंवा दोषी ठरवल्याची माहिती सार्वजनिक झालेली नाही. तपास अद्यापही पूर्ण झालेला नसून पुढील कारवाया, आरोपींच्या बाजूनं माहिती यांचं विश्लेषण सुरू आहे. पण या घटनेनंतर महाराष्ट्रभरातून संताप उसळला. वैद्यकीय संघटनांनी निषेध केला. संपदाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली. राज्य सरकारने तात्काळ या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष तपास पथक SIT नेमलं आहे.
तपास महिला IPS अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. या घटनेनं काही गंभीर प्रश्न उपस्थित केले. एका डॉक्टरला, जी दररोज लोकांचे प्राण वाचवते, तिला स्वतःचं आयुष्य संपवावं लागलं. इतका तणाव का निर्माण झाला? व्यवस्थेतील त्रुटी, कामाचा ताण आणि वरिष्ठांकडून होणारा मानसिक दबाव हे सगळं डॉक्टरांच्या आयुष्यावर किती खोल परिणाम करतोय. खरंच ते आत्महत्या होती की घातपात? डॉक्टर संपदा मुंडे आता आपल्यात नाहीत, पण त्यांच्या मृत्यूनं समाजाला आरशात पाहायला भाग पाडलं आहे. कारण ही घटना फक्त एका डॉक्टरची नाही, ती आहे प्रत्येक प्रामाणिक कर्मचाऱ्याची, जो आपल्या कामाशी प्रामाणिक राहूनही व्यवस्थेच्या गोंधळात हरवतो, फसतो. आजही या घटनेचा तपास सुरूच आहे, पण सत्य नेमकं काय आहे हे अजूनही समोर आलं नाही. दोषींना शिक्षा होईल की नाही हे काळच सांगेल, पण डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे. प्रेम, घातपात, ताणतणाव, एकतर्फी प्रेम, लग्नास नकार, आत्महत्या की हत्या, नेमकं काय झालं असेल डॉक्टर संपदा सोबत? तुम्हाला काय वाटतं? नक्कीच तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये सांगा. सत्याच्या बाजूने उभे राहा. बिंदास आपलं मत, प्रतिक्रिया लिहा. चूक कुणाची असेल नक्कीच सांगा. एका आई वडिलांना त्यांच्या मुलीसाठी न्याय मिळवून द्या, त्यांना मदत करा. आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.